मैत्रिणींनो, गुलाब जामुन कसा असायला हवा? तर गुलाब जामुन या पद्धतीचा बाहेरून सॉफ्ट, आतून रसरशीत आणि एकसारख्या रंगावरती तळलेला असावा. हा गुलाब जामुन पहा, आतपर्यंत छान असा तळलेला आहे आणि रसरशीत देखील झालेला आहे. ना जास्त कडक ना जास्त लूज, अगदी परफेक्ट असा गुलाब जामुन बनून तयार झालेला आहे. दिवाळीसाठी किंवा छोट्याशा पार्टीसाठी अगदी झटपट होणारे प्रीमिक्स पासून सॉफ्ट असे गुलाब जामुन बनवूयात. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सॉफ्ट असे गुलाब जामुन बनवण्यासाठी गीतचा प्रीमिक्स घेतलेला आहे आणि हे प्रीमिक्स मी दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं प्रीमिक्स या ठिकाणी वापरू शकतात. आता हे प्रीमिक्स मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एकशे वीस एम एल दूध टाकून घ्यायचं आहे. हा कप एकशे पन्नास एम एलचा आहे, त्याला थोडंसं कमी मी दूध घेतलेलं आहे आणि हे प्रीमिक्स आपल्याला दुधामध्येच मळून घ्यायचं आहे, त्यामुळे गुलाबजामुनची चव अजूनच चांगली येते. पाण्यामध्ये मळलं तर एवढे छान अशी टेस्ट लागत नाही. थोडंसं मळून घेतल्यानंतर यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे एक चमचा आणि याला छान असं मऊ करून घ्यायचं. गुलाबजामुनसाठीचं अगदी परफेक्ट सेमी सॉफ्ट असे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याला दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा पाक बनवून घेऊया. तर चासणी बनवण्यासाठी कपाने मोजून मी दोन कप साखर घेतलेली आहे आणि वजनी पाहिलं तर अर्धा किलो. तुम्हाला गुलाब जामुन जास्तच गोड खायला आवडत असेल तर यामध्ये अर्धा कप साखर तुम्ही अजून वाढवू शकतात. ज्या कपने साखर घेतली त्याच कपने पावणे दोन कप पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं आणि हे पातेलं आता गॅसवरती ठेवून घ्यायचं आणि याला हाय हीटवरती सारखं हलवत साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची टाकायची. तुमच्याकडे जर केशर असेल तर ते पण यामध्ये टाकून घ्यायचं. आता गॅस मीडियम टू लो हीटवरती करायचा आणि हा पाक चार ते पाच मिनिटांसाठी चांगला उकळून घ्यायचा. गुलाबजामुनसाठीचा पाक अगदीच घट्ट नसतो तर तो हलका पातळ असतो, त्यामुळे तो गुलाबजामुनमध्ये छान असा मुरला जातो. तर चार ते पाच मिनिटांनंतर पाक चेक करायचा. हाताला चिकटपणा जाणवला तर समजायचा पाक व्यवस्थित झालेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि ही चासणी आता बाजूला ठेवून द्यायची. चासणी बनेपर्यंत पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण याचे गुलाबजामुन बनवून घेऊया. गुलाबजामुन बनवताना हातावरती तो चांगला मऊ करून घ्यायचा आहे. जर गुलाबजामुनला क्रॅश गेले तर ते तेलामध्ये गेल्यानंतर फुटतात, त्यामुळे गुलाबजामुन बनवताना तो अगदी सॉफ्ट मऊसूत असा बनवून घ्यायचा आहे. सर्व गुलाबजामुन याच पद्धतीने बनवून घ्यायचे. गुलाबजामुन बनवून झाल्यानंतर आपण तेल तापत ठेवूया आणि तेल पण आपल्याला मीडियम हीटवरती मीडियम गरम करून घ्यायचं आहे. हाय हीटवरती अगदी कडकडीत गरम तेल वापरायचं नाही, नाहीतर गुलाबजामुन बाहेरून तळतील आणि आतून कच्चे राहतील. मीडियम गरम तेलामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचे आणि अलटून पलटून छान असे गुलाबी रंगाचे होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. मी हे गुलाबजामुन तेलामध्ये तळत आहे. तुम्ही हवे तर साजूक तुपामध्ये पण याला तळून घेऊ शकतात, ते पण गुलाबजामुन चवीला अगदी अप्रतिम लागतात. ह्या गुलाबजामुनला तुम्ही पाहू शकतात कुठेच क्रॅक गेलेले नाही, अगदी मऊसूत हे गुलाब जामुन बनवून तयार झालेले आहे. मीडियम टू लो हीटवरती तळायचे म्हणजे ते मध्येपर्यंत छान असे तळले जातात. तर गुलाबजामुनला तुम्ही पाहू शकतात छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे गुलाब जामुन काढून घेऊया आणि जे बाकी राहिलेले गुलाब जामुन आहेत ते आपण याच पद्धतीने तळून घेऊया. हे तळलेले गुलाब जामुन लगेच गरम पाकामध्ये टाकून घ्यायचे. हा पाक अगदीच उकळलेला नसावा किंवा अगदीच गार, मीडियम गरम पाकामध्ये आपल्याला हे सर्व गुलाब जामुन टाकून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून याला एक ते दीड तासासाठी चांगलं मुरून घ्यायचं आहे. तर एक ते दीड तासानंतर हे गुलाब जामुन मी छान असे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण यावरती थोडासा पाक टाकून घेऊया म्हणजे ते दिसायला खूप छान दिसतात. आणि सजावटीसाठी या ठिकाणी मी सिल्वर वर्क लावून घेत आहे. तुमच्याकडे जर असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी पण चालेल. थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे किंवा ड्रायफ्रुट्सचे, ते पण दिसायला खूप छान दिसतात. अगदी हॉटेलमध्ये किंवा बाहेर मिळतात तसेच गुलाब जामुन आपले घरच्या घरी बनवून तयार झालेले आहे. हे गुलाब जामुन तुम्हाला स्टोअर करायचे असेल तर पूर्णपणे गार होऊन द्यायचे आहेत. गरम असताना हे गुलाब जामुन भरून ठेवायचे नाही, नाहीतर ते लगेच खराब होतात. आणि हे गुलाब जामुन मला थोडेसे डार्क कलरचे आवडतात, त्यामुळे मी थोडेसे डार्क रंगावर त्याला तळून घेतलेला आहे. तर हा गुलाब जामुन तुम्ही पाहू शकतात किती सॉफ्ट आणि रसरशीत झालेला आहे. मध्येपर्यंत छान असा तळला गेलेला आहे आणि पाक देखील आतपर्यंत छान असा मुरलेला आहे. खवा न वापरता प्रीमिक्स पासून परफेक्ट असे गुलाब जामुन बनवून तयार आहे. तर तुम्ही पण दिवाळी, पाडवा किंवा भाऊबीजसाठी या पद्धतीचे हे गुलाब जामुन नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला तर नक्की लाईक करा. बाय.